नीती आयोगाच्या भेटीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकास प्रवासाला राष्ट्रीय पातळीवर मिळणार नवा आयाम- पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग जिल्हा देशासाठी आदर्श ठरणार, नीती आयोग करणार AI मॉडेलचा सखोल अभ्यास. साक्षरतेपासून स्मार्ट जिल्ह्यापर्यंत सिंधुदुर्गचा प्रेरणादायी प्रवास. देशभरात केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याने प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्ता AI प्रणालीचा प्रभावी वापर सुरू केला असून या मॉडेलचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत नीती आयोगाची विशेष टीम 2 दिवसाच्या दौऱ्यावर सिंधुदुर्गमध्ये दाखल झाली आहे. या टीमकडून जिल्ह्यातील सर्व विभागांनी AI प्रणाली कशी स्वीकारली आहे, प्रशासनातील कार्यपद्धतीत काय बदल घडले, तसंच प्रत्येक विभाग प्रमुखांनी आपल्या कार्यात AI कशाप्रकारे वापरले याचा प्रत्यक्ष आढावा घेतला जाणार आहे. या भेटीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकास प्रवासाला राष्ट्रीय पातळीवर नवा आयाम मिळणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत केले. नीती आयोगाच्या या भेटीमुळे सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय ठरत आहे. पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत असलेल्या या आयोगाने सिंधुदुर्गच्या AI मॉडेलचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ देशभरात या जिल्ह्याच्या कार्यपद्धतीकडे एक नवीन दृष्टिकोन म्हणून पाहिले जात आहे. सिंधुदुर्ग हा केवळ पर्यटन जिल्हा नसून एक साक्षर आणि प्रगतिशील जिल्हा म्हणून ओळखला जातो. AI प्रणालीच्या माध्यमातून प्रशासन अधिक पारदर्शक, जलद आणि उत्तरदायी बनत आहे. जिल्ह्याच्या प्रतिमेवर या उपक्रमाचा सकारात्मक परिणाम होत असून इतर जिल्ह्यांसाठी हे मॉडेल प्रेरणादायी ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 10 जिल्हे AI मॉडेलवर विकसित करण्याची संकल्पना मांडली होती. त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या कामाची दखल घेऊन नीती आयोगाने येथे अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. मार्वल कंपनीच्या सहकार्याने जिल्ह्यातील AI उपक्रम राष्ट्रीय स्तरावर मान्यता पावत आहे, असेही ते म्हणाले. जिल्ह्याच्या विकास प्रवासाबद्दल बोलताना पालकमंत्री श्री राणे म्हणाले की आज सिंधुदुर्गमध्ये जे काम सुरू आहे तेच उद्या देशातील इतर जिल्ह्यांसाठी आदर्श ठरणार आहे. भविष्यात जेव्हा इतर जिल्हे अशा प्रकारच्या प्रणाली स्वीकारतील तेव्हा AI मॉडेलचा मूळ जिल्हा म्हणून सिंधुदुर्गचे नाव अग्रस्थानी राहील, हे आपल्यासाठी नक्कीच भूषणावह राहणार आहे, असेही ते म्हणाले.
जाहीर केलेलं तसं AI सिंधुदुर्गचा मॉडेल स्टडी करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी नीती आयोगचे सदस्य आत्ताच सिंधुदुर्गामध्ये येऊन त्यांनी ही बैठक सुरू केलेली आहे. आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये सिंधुदुर्ग AI model कसं चालतं, प्रत्येक डिपार्टमेंटने त्याला कसं स्वीकारलं आहे, त्याचा अतिशय सखोल अभ्यास नीती आयोगची टीम करणार आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचे आमचे जे HOD आहेत, प्रमुख आहेत, त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने AI model आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते कसे वापरतात त्या बाबतीमध्ये त्यांनी तयारी दाखवलेली आहे. मी जसं त्या दिवशीही सांगितलं, मी आजही सांगतो की पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत असलेलं हे नीती आयोग जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये येतं, किंबहुना आपल्या जिल्ह्यामध्ये काय चाललं आहे ह्याचा अभ्यास करण्यासाठी जेव्हा ते येतात, तेव्हा आपल्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय पातळीवर जी चर्चा सुरू आहे, किंबहुना जो एक दृष्टिकोन तयार झालेला आहे तो प्रत्येक सिंधुदुर्गकरासाठी अतिशय अभिमानाची ती गोष्ट आहे. देशभरामध्ये जेवढे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचा AI model study करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत असलेला जेव्हा नीती आयोग आपल्याकडे येतं तेव्हा ह्याचं महत्त्व आपण सगळ्या जणांनी समजलं पाहिजे. देशामध्ये असलेले जिल्ह्यांची संख्या आणि त्याच्यामध्ये एक सिंधुदुर्गामध्ये ते अभ्यास करा, एका सिंधुदुर्गामध्ये अभ्यास करायला येतात, म्हणजे आपला प्रवास कुठल्या दिशेने सुरू असेल या बाबतीचा अंदाज आपण सर्वच पत्रकार मित्रांनी घेतलाच पाहिजे. आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शेवटी आपला जिल्हा एक पर्यटक जिल्हा आहे, साक्षरतेमध्ये अतिशय वरच्या स्थानावर असलेला जिल्हा आहे आणि ह्या पूर्ण या नीती आयोगाच्या अभ्यास दौऱ्यामुळे आपल्या सिंधुदुर्गाच्या एकंदरीत प्रतिमेच्या वर निश्चित पद्धतीने याचा एक चांगला प्रभाव आणि चांगला एकंदरीत दृष्टिकोन तयार होईल. आपल्या जिल्ह्यामध्ये जे AIमध्ये काम सुरू आहे ते जेव्हा अन्य जिल्हे देशभरातले स्वीकारायला सुरू करतील तेव्हा आपल्या जिल्हा हा मूळ जिल्हा, ज्या मूळ जिल्हा होता त्या आधारे सुरू झालेला आहे, ही बाब कोणच नाकारू शकणार नाही. आदरणीय पंतप्रधानांनी जे आपल्या नीती आयोगच्या टीमनी सांगितलं, तुमच्याशी ते चर्चा करणार आहेत सगळं झाल्यानंतर उद्या, की आदरणीय पंतप्रधानांनी 10 असे जिल्हे जे AI मॉडेलवर आपण विकसित करू शकतो असं जेव्हा त्यांनी आयडेंटिफाय आणि अभ्यास करायला सांगितला, जेव्हा त्यांनी त्यांचा अभ्यास केला, सुरू केला, तेव्हा त्यांना सिंधुदुर्गामध्ये चाललेलं AI बाबतीमध्ये काम हे त्यांच्या कानावर आलं. मग त्यांनी मार्बल कंपनीला संपर्क केला आणि आज ते स्वतः हे AIचा अभ्यास करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत. मी पालकमंत्री असतानाच्या कारकिर्दीमध्ये मला आठवतो, तेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते, तेव्हा त्यांनी आपल्या जिल्ह्याला साक्षरते बनवण्यामध्ये फार महत्त्वाचं पाऊल उचललं होतं आणि आज त्यांचा मुलगा आज पालकमंत्री आहे आणि मी पुढचं पाऊल टाकतोय, ते माझ्या जिल्ह्याला AIच्या बाबतीमध्ये मी विकसित करतोय. मला वाटतं ह्या दृष्टिकोनातून जो आपल्या जिल्ह्याचा जो प्रवास अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे, हे आपल्यासाठी निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे.
No. 1 Nirdhar News, Sindhudurg.
Today, Sindhudurg has been doing a very smooth journey towards becoming an AI district, and all of us are more than getting used to it. It's become a part of our life now, slowly and steady, where people now, officers and now HODs are actually thinking now we have an AI model to an answer of this. A lot of reports that used to take them 10, 10, 12, 12 days. Now they have reading it in many minutes now, few minutes now. So these all aspects are there where hours are saved and indirectly the money is also saved after that. AI is the first of all the solution for all this, and now they are seeing the difference in it. जो पहले कितने घंटे लोग काम करते थे, आज कितने अपने हमारे घंटे बच रहे हैं. सरकार के पैसे की बचत भी बहुत बड़े पैमाने पे हो रही है और एफिशिएंसी और ट्रांसपेरेंसी बढ़ रही है.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा CGM furniture mall, P 50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.